गुड मॉर्निंग. कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? मजेतच असायला हवं. तर इथं आम्हाला शेवया वळून आणायच्या होत्या, त्यासाठी सोजी काढली. नंतर फॅनखाली एक तास सुकवत ठेवली आणि बांधून ठेवली टोपल्यामध्ये तसंच. म्हणजे खूप छान अशी सोजी होती आणि शेवया पण अशा पांढऱ्या शुभ्र येतात. बघा, बांधून ठेवली मी आणि नंतर दोन तास फॅनखाली सुकायला ठेवली. थोडंसं असं कडक वगैरे लागलं ना दाताला, नंतर दळायला न्यायची, दळून आणली, चाळून आम्ही गेलो शेवया वळण्यासाठी दुसऱ्या दिवशी सर्व काम वगैरे आवरून. तर बघा, खूप कडक ऊन पडलं होतं. दहा वाजता गेलो होतो आम्ही तिघींच्या पण इथं दहा वाजता आमच्या शेवया वळायच्या झाल्या होत्या. दोन वाजेपर्यंत मस्त अशा वाळू दिल्या, घरी आणल्या आणि गच्चीवर नेऊन टाकल्या वाळण्यासाठी. ते मी सर्व भांडे वगैरे घासले आणि डब्बा वगैरे सर्व घासून ठेवले होते, कारण शेवयांना दोन तीन दिवस ऊन दिलं. बघा, तुम्ही पाहू शकता किती कडक झाले आहेत आणि खूप असं लांब लांब आल्या होत्या, मस्त आल्या होत्या. तर डब्यात भरताना थोडाफार चुरा होतोच, कितीही आपण व्यवस्थित केलं तरी पण थोडाफार चुरा होतोच. तर मी पाच किलो सोजी काढली होती, त्याच्यापैकी माझं साडेचार किलो भरलं पीठ आणि मावशीनं सात किलो काढली होती तर पाच किलो भरलं. थोडंफार कमी जास्त होत असतं. डब्याला वगैरे पेपर वगैरे लावले. मला वाटलं सर्व शेवया ह्या डब्यामध्ये बसतील, पण बसल्या नाहीत. पंधरा किलोचे डबे आहेत हे, तर पंधरा किलोचे पंधरा पंधरा किलोचे दोन डबे भरले आहेत शेवयांनी. आणि आपण एकदम असं दाबून भरत नाहीत ना, आधार आधार भरतो म्हणून ते जास्त वाटतात. आणि छोटंसं लेकरू बाळ असल्यामुळं लेकराला शेवया वगैरे लागतात मॅगी वगैरे करून द्यायला. आणि <clears throat> बाहेरची रोज रोज आपण खाऊ शकत नाहीत ना, कारण बाहेरची मॅगी खूप एवढी काही चांगली नसते लेकरासाठी. त्यासाठी म्हणलं शेवया वळून आणाव्यात. आणि दुसरं सर्व पापड वगैरे केले होते. तुम्ही म्हणताल एवढ्या उशिरा शेवया वळतील का वळतात का सर्व उन्हाळा संपल्यावर, पण त्याला कारण हे तसंच होतं. आम्ही गावाकडे गेलो होतो, माझी मावशी बी गावाकडे गेली होती, बहीण गावाकडे गेली होती, तर त्यामुळे राहिल्या होत्या शेवया वळायच्या, म्हणून तिघींनी वळून आणल्या. आणि दुसऱ्या बायकांनी पण खूप गर्दी होती, त्यांनी पण वळून घेतल्या होत्या आमच्या अगोदरच. तर ब पाहू शकता यावर्षी पावसाला पण लवकर सुरुवात झाली. तर इथे माझं चालू होतं दिवा वगैरे लावायला, अगरबत्ती लावली आणि कॅटली वगैरे वॉश केली होती. पण दर पंधरा दिवसाला कॅटली धुते मी आणि उन्हाला वगैरे सुकवून मगच त्यात तेल भरते, कारण खूपट वास येत नाही त्याचा. पाहू शकता तुम्ही, मला एक तेलाचा पुडा आठ दिवस जातो, असे दोन तेलाचे पुडे मी ओतते त्यामध्ये. म्हणजे एक ओतते, एक संपल्यावर दुसरा, की नंतर ते संपलं ना कॅटली मी स्वच्छ घासून धुवून टाकते. मग कॅटली वगैरे. <clears throat> आणि रोज काय करायचं, आपण कॅटलीला कसे पण हात लावतो पिठाचे वगैरे, हात लावले ना तर स्वच्छ अशा कापडानं त्याच्यावर एक हात मारायचा, म्हणजे आपल्याला खूप जास्त घासण्याची गरज पडत नाही. तर मी तसंच करते. तर इथं संध्याकाळ झाली होती, मिस्टरां मिस्टरां काय आज येणार नव्हते, त्यासाठी मी आणि ओवीला गोड शेवयाचा भात बनवला. म्हटलं नवीन शेवया कशा लागतात पाहावं, त्यासाठी इथं मी थोड्याशा शेवया घेतल्या, त्याला चांगलं फटकून वगैरे घेतलं आणि अशा चांगल्या खमंग वास येईपर्यंत भाजायच्या. अशा घवाळ्या घवाळ्या थोड्या भाजून घेतल्या ना, सोनेरी कलर येईपर्यंत खूप मस्त अशी खीर तयार होते. मी साधं सिंपलच केलं होतं, त्यात ड्रायफ्रूट वगैरे टाकले नव्हते, फक्त दूध आणि तूप साखर टाकून खायचं, खूप असे टेस्टी लागतात. तर बाहेर वातावरण पण खूप छान झालं होतं. पाऊस पण कमी झाला होता, कारण मागच्या आठवड्यामध्ये खूप जास्त पाऊस पडला. आणि पाहू शकता तुम्ही शेवया अशा उकळल्या आहेत मस्तपैकी. आधी पाण्याला उकळी आणायची म्हणजे चिटकत नाहीत एकमेकांना, अशा गुठड्या होत नाहीत, अशा मोकळ्या सक शेवया होतात. इथं देवाला पण म्हटलं नवीन शेवया हे देवाला नैवेद्य दाखवावं, देवाला नैवेद्य दाखविला. आणि मी आणि ओवीने मिळून मस्त अगोदर ओवीला चारून घेते मी, कारण ती झोपते नंतर, त्यामुळे ओवीला चारून घेतला अगोदर. नंतर मी पण शेवयाचा भात एन्जॉय केला, खूप छान झाला होता शेवयाचा भात. मिस्टर येणार नव्हते त्यासाठी शेवयाचा भातच बनवला होता. नंतर दुसऱ्या दिवशी सकाळची क्लिप आहे. दोघी माय लेकरी माय लेकीला दोन भाकरी बनवून घेतल्या, ज्वारीच्या भाकरी. तर ओवीला पण ज्वारीची भाकर आणि भेंडीची भाजी खूपच आवडते. आणि भेंडीची भाजी मी त्यामध्ये जर आम्हाला खायची असेल ना त्यात ति तिखट वगैरे टाकते, पण ओवीसाठी ना एकदम सिंपल अशी भेंडीची भाजी करते. तर तुम्ही सांगा तुम्ही तुमच्या लेकरांना कशा प्रकारे भेंडीची भाजी करून देता. पुढे रेसिपी भेंडीच्या भाजी शेअर केलीच आहे, ती नक्की पहा आणि कमेंट करून सांगा तुम्ही कशा प्रकारे भेंडी बनवता. आणि आमच्या आमच्यासाठी मी थोडीशी वेगळ्या पद्धतीने करते, त्यात लसूण टाकते, तिखट वगैरे टाकते, सर्व वाटण वगैरे. आणि कधी कधी अशी भरलेली भेंडी पण करते, पण ओवी तिखट खात नाही आणखीन लहान असल्यामुळे, त्यामुळे एकदम सुकीच हे केली. आणि इथं फक्त दोन भाकरी टाकल्या, कारण ओवी पण भाकर खाते. तुम्ही म्हणता काही काही मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हणलं होतं की ओवी भाकर खाते, तर दोन तीन ताईच्या मला कमेंट आल्या होत्या की एवढं छोटं लेकरू भाकर कसं खातं. तर ओवी भाकर खाते आणि खूप आवडीनं खाते, आणि भेंडीच्या भाजीसोबत तर तिची फेवरेट आहे. दुसरं तिला मॅगी वगैरे एवढं आवडत नाही, पण भाकर भाजी खूप छान खाते. दुधामध्ये पण भाकर चुरून खाते, मी तिला चारत असते सारखं. आणि बाहेरचं खाण्यापेक्षा ना घरचं तुम्ही चारून बघा, लेकरं मस्त असं खेळतात, किरकिर करत नाहीत.
तर इथे मी मस्तपैकी असं भाकरी वगैरे बनवून घेतल्या आणि भेंडीला ना एक चमचा तेल टाकलं, जिरे मोहरी थोडंसं मीठ टाकून घेतलं, भेंडी टाकून घेतली आणि मीठ मीठ ना भेंडी थोडीशी भाजत आल्यावर टाकायचं, म्हणजे भे भेंडी अशी मऊसूत होते, लेकरांना गिळते. आणि नंतर लास्टला झाकून ठेवायची आणि शेंगदाण्याचं कूट टाकायचं थोडीशी मऊ झाल्याच्या नंतर. अगोदर जर तुम्ही शेंगदाण्याचं कूट टाकलं ना भेंडी अशी चिकट होते, त्यामुळं भे भेंडी कधी बी करताना तिखट असो अगर सपक भेंडी करताना कधी पण भेंडी मस्त अशी अगोदर भाजून घेऊन मीठ टाकून झाकून ठेवायची आणि मऊ झाल्याच्या नंतरच शेंगदाण्याचं कूट टाकून काढून घ्यायची, म्हणजे खूप छान होते. तर दुपारी इथे आम्ही एक एक भाकर खाल्ली दोघी मायलेकीनी, कारण आम्हाला जायचं होतं लग्नाला. इथं मी, माझी मावशी आणि ओवी तयार होऊन गल्लीतलेच लग्न होते. मी मिनी ब्लॉगमध्ये शेअर केलं आहे, गल्लीतले लग्न होते. तर त्या लग्नासाठी पोहोचलो, पाहू शकता तुम्ही. आम्हाला थोडासा उशीर झाला होता, पण आजकाल वेळेवर लग्न लागत नाहीत, त्यामुळे काही एवढं फरक पडत नाही. तर लग्न वगैरे मस्तपैकी लागलं. इथं ओवी बघा गुलाबजामुनवर ओवीचं ताव मारला ओवीने. पाऊस पण आला होता लग्नामध्ये आणि माझी ना गच्चीवर डाळ ठेवली होती, माझं लग्न लक्ष तर सारखं तिकडंच होतं. तर इथे बाहेर येताना ना इथं असं गणपतीचं हे मूर्ती होती, तर गणपती बाप्पाच्या हातांमध्ये ना मोदक होता, तर ओवीला ते मोदक खायचं होता. बघा कशी काढत होती ते मोदक, मला मोदक पाहिजे म्हणून रडत होती ते. तर मी आणि मावशीनं मिळून इथं फोटो काढले ओवीनं पण. तर माझा लुक कसा वाटत आहे, मावशीचा पण लुक कसा वाटत आहे नक्की कमेंट करून सांगा. तर इथं चला आम्ही निघालो घराकडे. ओवीला ती बॉटल पाहिजे होती, कारण लग्नामध्ये भेटल्या होत्या पाणी पिण्यासाठी बॉटल तशा दोन. माझी बॉटल तर ओवीनं तिथंच हरवून टाकली आणि नंतर मावशीची बॉटल घेऊन मला घरी न्यायची म्हणत होती, तर त्यामुळे पुढे पुढे पळत होते. आमच्या बॉटल आम्ही तिच्यापासून घेताल म्हणून, पाहू शकता. आणि घरी आलो आम्ही आणि माझी गच्चीवर डाळ टाकलेली होती, ती भिजली का नाही अगोदर पाहिलं, पण इकडं काही पाऊस आला नव्हता आणि डाळ देवाच्या कृपेने भिजली नव्हती. माझी हरभऱ्याची डाळ वर टाकली होती उन्हामध्ये, थोडीशी किडे वगैरे झाली होती, जुनी होती, संपत आली होती, थोडीच राहिली होती. त्याचं पीठ करावं म्हणलं होतं थोडंसं, मग कडक वगैरे वाळली, थोडंसं मॉर संध्याकाळचा वॉक वगैरे केला आणि बघा दिवस मावळत आलेला होता. ओवी पण गच्चीवर थोडंसं सायकल वगैरे खेळली. चला नंतर भेटूया नवीन अशा ब्लॉगमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.